ठरलं तर मग या मालिकेच्या 8 जुलैच्या भागामध्ये प्रताप सांगत असतो, चला ज्याचा शेवट गोड ते सगळं गोड. पूर्णाजी म्हणते, कसलं गोड, माझा नातू माझ्याशी बोलत नाहीये, उद्या मला जर काही झालं तर? यावरती अर्जुन म्हणतो, पूर्णाजी तुला काहीही होणार नाहीये, तुझा नातू तुझ्यावरती रागावला तरी तुझ्यावरती रुसू शकत नाहीये ना. आणि ड्रामा क्वीन काय चाललंय काय, नेहमीसारखं ड्रामा क्वीनच्या चेहऱ्यावरचं हसू कुठे आहे, कुठे आहे ते हसू, असं म्हणत अर्जुन पूर्णाजीला चिडवतो आणि तिला हसवून तिच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल आणतो. आणि माझी लाडाची पूर्णाजी, मी कितीही झालो ना, चिडलो ना तरी तुझ्याशी फार काळ रागवू शकत नाहीये, असं म्हणत अर्जुन पूर्णाजीला घट्ट मिठी मारतो. सगळे राग रुसवे फुगवे संपून आता अर्जुन आणि पूर्णाजी या दोघांचं नातं पुन्हा एकदा घट्ट झालेलं असतं. इकडे अर्जुन रूममध्ये येतो आणि मुद्दाम सायलीला चिडवायला लागतो. आतून कसं तरी होतंय काय पूर्णाजीला, आतून कसं तरी होतंय काय, काय तुम्हाला ड्रामा सुद्धा करता येत नाहीये आणि तरी उगाचच तिकडे ऍक्टिंग करत होतात, मी लगेच तुमची ऍक्टिंग ओळखली होती, असं म्हणत अर्जुन खाली घडलेला प्रसंग सारखा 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 आता मात्र इकडे सायलीला आठवत असतो आणि सायलीला तो चिडवत असतो. सायली म्हणते, सर काय चाललंय तुमचं, म्हणजे या सगळ्यामध्ये मला ना आपल्या माणसांना त्रास झाला ना तर मला खूप त्रास होतो, मला ना आपल्या माणसांना वेदना झाल्या तर मला सहन होत नाही, तुम्हाला माहिती आहे, मला मधुभाऊ, पूर्णाजी, आई, बाबा आणि यावरती अर्जुन म्हणतो आणि काय, यावरती सायली म्हणते आणि तुम्ही, या लोकांना वेदना झाली तर मला मात्र मनापासून त्रास होतो, या लोकांना वेदना मी पाहूच शकत नाही, असं म्हणत सायली आता आपल्याला अर्जुनला होणारा त्रास पाहवत नाही हे सुद्धा कबूल करते. आणि अर्जुनला इतका आनंद होतो, म्हणजे मला वेदना झालेली सुद्धा ह्यांना बघवत नाही, असं का असेल, असं मनातल्या मनात विचार करत आता मनातल्या मनात खुश होत अर्जुन छानपैकी झोपी जातो. आणि यांना मला वेदना झालेली पाहवत नाही हे त्यांना मनालाच खूप फिलिंग देणारं, चांगलं फिलिंग देणारं एक हे असते, गोष्ट असते. आणि अर्जुन खूप खुश होतो, त्या खुशीतच तो झोपतो. झोपी गेल्यावरती इतकी गाढ झोप लागते की सकाळी सायली उठून कधी गेली, कधी ती फ्रेश होऊन खाली गेली हे त्याला कळतच नाही. पण तो उठतो आणि सायलीने घेतलेली कुशन आपल्या जवळ घेतो आणि घट्ट मिठी मारून सायलीला माझी इतकी काळजी आहे असा विचार करत छानपैकी आता त्याची सकाळ झालेली असते. आणि आता तो विचार करत असतो सारखं सारखं की मला वेदना झालेली मिसेस सायलींना का बरं पाहवत नसेल. तोपर्यंत इकडे आता सायली आणि कल्पना सकाळी सकाळी महिनाभराचा हिशोब लिहायला बसलेले असतात. महिनाभराचा हिशोब लिहित असताना काहीतरी हिशोबात गोंधळ झालेला असतो. 5377 रुपयांचा हिशोब काही लागत नसतो.
त्यावरती कल्पना म्हणते काही टॅलीच होत नाहीये. सायली म्हणते हे कसं शक्य आहे, म्हणजे टॅली व्हायलाच पाहिजे नाही, आपण काटेकोरपणे सगळे हिशोब लिहून काढतो, मग 5377 ही गोष्ट काही लहान नाहीये की ज्याची हिशोबात टॅली होऊ नये. कल्पना म्हणते हो ना, म्हणजे याच्या आधी असं कधी झालं नाही. मग सायली मात्र ते 5377 रुपये कुठे चुकतंय हिशोब, काय होतंय हे सगळं आता चेक करत असते. तितक्यात तिथे पूर्णाजी येते. पूर्णाजी दोघींचा हा संवाद ऐकत असते. दोघींचा हा संवाद ऐकताना पूर्णाजी म्हणते काय झालं, नाही ना हिशोब लागत आहे, असं म्हणत ती दोघींना सुद्धा आता ओरडते. कल्पना सगळी लाईट बिल काढून बसते, सगळी बाकीची वाणसामानाची बिलं काढते, पण हिशोब काही लागता लागत नसतो. त्यावरती पूर्णाजी थोडीशी चिडूनच म्हणते काय कल्पना, नाही ना हिशोब नाही ना लागत. कल्पना म्हणते नाही पूर्णाई, म्हणजे लागेल हिशोब, आम्ही दोघी जणी मिळून तेच काम करतोय. पूर्णाजी म्हणते कल्पना मला तिजोरीच्या चाव्या हव्यात. यावरती आता मात्र कल्पना घाबरते. कल्पना म्हणते पूर्णाई ही इतकी काही मोठी चूक नाहीये, या चुकीचा आम्हाला लगेच शोध लागेल, म्हणजे याच्यावरून तुम्ही चाव्या नका ना घेऊ. यावरती मग मात्र अर्जुन तिकडे येतो आणि पूर्णाजी चाव्या मागते हे तो सुद्धा पाहतो. त्यावरती कल्पना सांगत असते म्हणजे सायलीकडून अशी इतकी फार मोठी काही चूक नाही झाली की आपण तिच्याकडून चाव्या काढून घ्याव्या. यावरती पूर्णाजी मात्र ठाम असते, कल्पना चाव्या दे तिजोरीच्या मला. आता मात्र इकडे सायलीला खूप वाईट वाटतं. कल्पना पूर्णाजीला मनापासून समजवण्याचा प्रयत्न करत असते की पूर्णाई चाव्या घ्यायची खरंच काही गरज नाहीये, पण पूर्णाजी हट्टाला पेटलेली असते आणि सायली सुद्धा म्हणते आई पूर्णाजींना जर वाटत असेल ना की ह्या चाव्या माझ्याकडे राहू नये तर मात्र मला ह्या चाव्या त्यांना द्यायलाच पाहिजेत, असं म्हणत सायली मनाचा मोठेपणा दाखवत त्या चाव्या आता पूर्णाजीच्या स्वाधीन करते. चाव्या तर पूर्णाजीच्या स्वाधीन करते, पण तिला इतकं रडू कोसळत असतं की ती सततच रडत असते. आणि आता कल्पना आणि अर्जुन तिला समजवत असतात. त्यावर सायली म्हणते नाही नाही, मला पूर्णाजींचा राग वगैरे तसं काही आलेलं नाहीये, पण ना मला पूर्णाजी जर म्हटल्यात की मी ह्याला कॅपेबल नाहीये तर नक्कीच त्यांचं म्हणणं खरं आहे, त्यांना चाव्या देऊन मी योग्यच केलं, असं म्हणत सायली आपल्या रूममध्ये जाऊन रडत बसते. इकडे साक्षी सांगत असते अण्णा या प्रियाचा कार्यक्रम तर करायलाच पाहिजे. यावरती मग मात्र अण्णा सांगत असतात हे बघ या प्रियाचा कार्यक्रम करणं सोपं नाहीये, तिने तो व्हिडिओ बनवलाय ना, तो व्हिडिओ सगळ्या डिव्हाइसमध्ये ठेवलाय, जोपर्यंत त्या डिव्हाइसमध्ये व्हिडिओ आहे तोपर्यंत आपण तिचं काहीच करू शकत नाहीये. यावरती साक्षी म्हणते मग आता काय करायचं. यावरती साक्षीलाच एक प्लॅन सुचतो आणि ती म्हणते प्रियाचा काटा काढायला हा प्लॅन ना असा वर्कआउट होईल ना अण्णा, तुम्ही बघतच बसाल. असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो कसला प्लॅन. मग आता इकडे साक्षी मोठा प्लॅन महिपतला सांगते आणि महिपतला पण तो प्लॅन आवडतो आणि महिपत म्हणतो हो हा प्लॅन एकदम ग्रेट आहे, या सगळ्यामध्ये आपण ना प्रियाला चांगलंच अडकवू शकतो, असं म्हणत दोघांचं ठरतं. दोघांचा खूप मोठा प्लॅन ठरतो आणि प्रियाला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी दोघं जण सज्ज होतात.
तोपर्यंत पूर्णाजी आपल्या रूममध्ये आलेली असते आणि कल्पना पूर्णाजीला मनवण्यासाठी आलेली असते आणि ती म्हणते, पूर्णाजी मला नाही वाटत की तुम्ही पूर्णाई सायलीकडून चाव्या काढून घ्याव्या, इतकी मोठी चूक तिच्याकडून काही झालेली आहे. ती या घरात आली ना तेव्हापासून तिने तिच्या गुणांनी, तिच्या प्रेमाने सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे. आधी मला अर्जुनची खूप काळजी वाटायची, लग्नाआधी अर्जुनचं कसं होईल काय होईल या गोष्टीची चिंता असलेली मी सायली घरात आल्यावरती मात्र सगळी चिंता विसरून अर्जुन आणि बाकी सगळं तिच्या स्वाधीन करून मी मोकळी झाले होते. आणि इतकंच नाही तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या अर्जुनचं सायलीवरती नितांत प्रेम आहे. या प्रेमासाठी तरी तुम्ही ना तिच्या हातातून चाव्या काढून घेतल्यात हे काही मला पटलं नाही. सायली तिच्या जबाबदाऱ्या पूर्णपणे निभावत होती, तुम्ही पुन्हा एकदा विचार करावा असं म्हणत कल्पना पूर्णाजीला सायलीबद्दल पुन्हा एकदा पटवण्याचा प्रयत्न करते आणि तिकडून निघून जाते. कल्पना निघून गेल्यावरती पूर्णाजीला सायली लग्न करून या घरामध्ये आल्यापासून ते अगदी प्रियाने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज फाडेपर्यंत एक एक गोष्टी चित्रपटासारख्या त्याच्या डोळ्यासमोरून सरकतात. लग्न झाल्यापासून सायलीचा केलेला अपमान, पण तरीसुद्धा सायलीने आपल्याला कधीही न दुखावता सगळ्यांचं जिंकलेलं मन, प्रत्येक संकटाच्या प्रसंगामध्ये उभी राहिलेली सायली ज्या वेळेला गणपती पूजनाच्या वेळेला प्रियाच्या हातून पूजा देवाला मान्य नव्हती तीच पूजा साक्षीने केली. तेच लक्ष्मी पूजनाला सापडलेल्या कॉईनमुळे अस्वस्थ झालेली पूर्णाजी सायलीने तिला समजावलेलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रतापला जेलमधून सोडवण्यासाठी सायलीने केलेली धडपड, प्रतापने जेलमधून सुटावं म्हणून सायलीने केलेला अट्टाहास, प्रतापसाठी त्या माणसाला म्हणजे जो सुरेश काम करतो त्याच्या ऑफिसमध्ये त्याने ड्रग ठेवलं होतं, हे सगळं सगळं सायलीने समोर आणलं. त्याचप्रमाणे जेव्हा प्रतिमा गेली ही न्यूज कळली तेव्हा रविराजांना कशा पद्धतीने सायलीने सावरलं, इथपासून ते आता प्रियाने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज दाखवल्यावरती सुद्धा ती सिच्युएशन सायलीने कशी हँडल केली हे सगळं सगळं पूर्णाजीच्या डोळ्यासमोर तरळत असतं. आणि पूर्णाजी हातामध्ये प्रतिमाचा फोटो घेऊन बसलेली असते. प्रतिमाचा फोटो हातात घेऊन ती विचार करते की प्रतिमा म्हणजे खरं सांगू का तर आपली तन्वी लहानपणी खूप सर्व गुण संपन्न होती, सगळ्यांना प्रेमाने जपणारी होती, अगदी तुझ्यासारखीच होती. पण आत्ता जी तन्वी परत आले ना ती तन्वी मात्र खूप काही वेगळी आहे. कदाचित आई वडिलांचे संस्कार ज्या वयामध्ये व्हायला हवेत ते वयात तिला संस्कार नाही झाले, त्या वयात तिला बाहेर राहायला लागलं म्हणून अशी झाली असेल का ती. मला नेहमी वाटायचं की आपली तन्वी ही सेम टू सेम तुझ्यासारखी आहे, पण आपली तन्वी ही खूप वेगळी आहे. कदाचित तिला विचार म्हणजे तिला मिळालेलं माहोल बाजूचं, तिचं वातावरण आजूबाजूचं, आश्रमात वाढल्यामुळे अशी झाली असेल का.
पण त्याच वेळेला मला एक गोष्ट अजून आश्चर्याची वाटते की त्याच आश्रमात वाढलेली ही सायली, हिच्यामध्ये तुझे इतके गुण कसे काय ग? म्हणजे नातसून म्हणून मला सायली कधीच पसंत नव्हती. नातसून म्हणून मला आपली तन्वीच या घरामध्ये यावी असं वाटत होतं आणि ती गिल्ट माझ्या मनामध्ये अजूनही आहे. ती गिल्ट माझ्या मनामध्ये अजूनही असल्यामुळे मी कधीच सायलीला नातसून म्हणून स्वीकार नाही केला. पण त्या मुलीने माझं मन जिंकण्यामध्ये कधी कधी कमतरता नाही केली. प्रत्येक वेळेला ती माझं मन जिंकत आली, प्रत्येक वेळेला तुझी झलक दाखवत आली. जे गुण मला आपल्या तन्वीमध्ये पाहिजे होते ते सगळे गुण मला सायलीमध्ये दिसत होते. तरी सुद्धा मी त्याच्याकडे नजर अंदाज करत होते, मी त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते आणि सायलीला या घरची सून मानायला नकार देत होते. असं म्हणत आता मात्र पूर्णाजी प्रतिमाचा फोटो हातात घेऊन तन्वी आणि सायली या दोघींचं कम्पेअर करत असते आणि कुठेतरी तिला तन्वीपेक्षा सायली ही उजवी वाटत असते आणि तेच ती प्रतिमासोबत शेअर करत असते. इकडे मात्र सायली खूप अस्वस्थ असते. ती विचार करत असते, मी तर म्हणत होते की मधुभाऊंची केस झाल्यावरती मी अर्जुन सरांना मनातली गोष्ट सांगून या घरची सून होण्याचा विचार करते, पण पूर्णाजी मला एक्सेप्ट करतील की नाही हा विचार माझ्या मनात पहिल्यापासूनच होता. पण आज तर पूर्णाजीने आईंनी मला दिलेली जबाबदारी सुद्धा काढून घेतली. म्हणजे पूर्णाजी मला भविष्यात सुद्धा कधी सून म्हणून, नातसून म्हणून एक्सेप्ट करतील असं मला काही वाटत नाहीये. असा विचार करत सायली खूप उदास होत असते आणि एकटीच आपल्या रूममध्ये रडत असते. सायली ज्या वेळेला रडत असते त्यावेळेला अर्जुनचा तिला कंटिन्युअसली कॉल येत असतो. अर्जुनचा कॉल येत असतो पण सायली काही केल्या तो कॉल उचलत नाही. इकडे अर्जुन अस्वस्थ होतो. मिसेस सायली असं करू नका, तुम्ही जर फोन उचलला नाही तर मला खूप टेन्शन आलंय. मला माहिती आहे पूर्णाजीच्या या वाक्यामुळे, या गोष्टीमुळे तुम्ही खूप दुखावलायत, मला खरंच खूप वाईट वाटतंय असं म्हणत अर्जुन आता कंटिन्युअसली सायलीला फोन करून तिला समजवण्यासाठी प्रयत्न करत असतो. पण सायली मात्र अस्वस्थ असल्यामुळे अर्जुनचा फोन कट करत असते. तितक्यात तिथे चैतन्य येतो. काय झालं अर्जुन, तू इतका का अस्वस्थ आहेस? यावरती अर्जुन म्हणतो, आज पूर्णाजी जे सायलीसोबत वागली ना मला अजिबात आवडलेलं नाहीये. त्यानं खूप अस्वस्थ होता, त्या खूप रडत होत्या. आज काही नाही, आज या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. मला जाऊन पूर्णाजीला जाब विचारायलाच पाहिजे. मिसेस सायलींनी अशी अशी मोठी काय चूक केली की त्यांच्याशी ते अशी वागली पूर्णाजी? ते काही नाही. चैतन्याला ऑफिसमध्ये थांबवून अर्जुन तडक घरी येतो. त्याला आता काही केलं तरी पूर्णाजीला जाब विचारायचा असतो. अस्मिता छानपैकी सोफ्यावरती बसलेली असते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन येतो. अर्जुन आल्यावरती पूर्णाजी पूर्णाजी असं जोराजोरात तो ओरडायला लागतो. अर्जुनचा आवाज ऐकून मग मात्र तिकडे कल्पना येते, अर्जुन काय झालं, इतक्या मोठ्याने तू का ओरडत आहेस? यावरती अर्जुन म्हणतो, थांब मम्मा, आज मला कुणीही थांबवायचं नाहीये, आज मला पूर्णाजीला काहीही केलं तरी जाब विचारायचाच आहे. असं म्हणत अर्जुन खूप रागारागात असतो. तितक्यात सायली येते आणि अर्जुनला समजवायला लागते, असं काय करताय तुम्ही, पूर्णाजींनी जे केलं ते योग्य केलं, असं बोलून तुम्ही पूर्णाजींचा अपमान करू नका, आत्ताच त्यांना तब्येत बरी नाहीये, उगाच तुम्ही जास्त काही बोलू नका. अर्जुन म्हणतो, एक मिनिट सायली, तू शांत बस, मला पूर्णाजीशी आज काहीही झालं तरी सुद्धा महत्त्वाचं बोलायचंय म्हणजे बोलायचंय आणि यामध्ये आज कुणीही बोलणार नाही. असं म्हणत अर्जुन आता हट्टाला पेटलेला असतो. पण तितक्यात पूर्णाजीच येते. काय झालं अर्जुन, तुला माझ्याशी काही बोलायचं आहे? याआधी मला सुद्धा सगळ्यांशी काहीतरी बोलायचं आहे. बरं झालं तू आलास ते, मी तसंही सगळ्यांना बोलवणारच होते, पण तू लवकर आलास तर आता सगळ्यांच्या समोर होऊन जाऊ दे. असं म्हणत अर्जुन बोलायच्या आधीच पूर्णाजी आता सगळ्यांना सगळं सांगण्यासाठी सज्ज होते आणि पूर्णाजी समोर येऊन उभी राहते आणि ती सायलीला म्हणते, सायली इकडे ये, सायली इकडे ये. असं म्हणत सायलीला दमदाटी करत पूर्णाजी समोर बोलवते. त्यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई अहो सायलीने असं काय केलंय, तुम्ही सायलीवरती इतक्या का चिडलात? पूर्णाई सांगा ना, सायलीने काही चूक केले का? असं म्हणत कल्पना कावरी बावरी होते, जेणेकरून सायलीला जास्त ओरडा पडू नये. पण पूर्णाजी ड्रामा क्वीनच, ती ड्रामाच करत अर्जुनला आणि सायलीला उगाचच चिडवण्यासाठी हे सगळं करते आणि सायलीला समोर बोलवते. अस्मिताला वाटतं चला आता सायलीची चांगलीच खरडपट्टी निघणार आहे आणि तमाशा पाहण्यासाठी अस्मिता तयार होते. तोपर्यंत अश्विन आणि आता प्रताप हे दोघं पण खाली येतात. अश्विन आणि प्रताप आल्यावर प्रताप म्हणतो, पूर्णाई काय झालंय? आता अश्विनला आणि प्रतापला खूप टेन्शन येतं. त्यावेळेला पूर्णाजी सायलीच्या समोर उभी राहते आणि डायरेक्ट हात जोडते. पूर्णाजीने हात जोडलेले बघून बाकी सगळ्या घरच्यांना आश्चर्य, तर अस्मिताच्या चेहऱ्याचे रंग उडतात. अस्मिता विचार करते, मला तर वाटलं होतं की या सायलीची चांगली खरडपट्टी निघेल, पण हे काय घडलं? आता आश्चर्य तर अर्जुनला सुद्धा वाटतं, पूर्णाजी हे काय करते? यावरती पूर्णाजी म्हणते, मला माफ कर, या घरामध्ये तू नातसून म्हणून आल्यापासून मी दरवेळेला तुझा अपमान केला, अपमान केला इतकंच नाही तर दरवेळेला तुझ्यावरती आरोप केले. प्रतिमाच्या फोटोला साक्षी ठेवून आज पूर्णाजी प्रतिमाच्या मुलीला नातसून म्हणून प्रेमाने स्वीकार करत असते आणि हे दृश्य अंगावरती काटा आणणारं असतं. पूर्णाजीने हात जोडल्यावरती कल्पनाच्या चेहऱ्यावरती एक अनामिक आनंद येतो. आतापर्यंत सायलीला या घरात न मिळालेला मान मिळाल्यामुळे सगळेजण खुश होतात. यावरती पूर्णाजी म्हणते, दरवेळेला मी तुझा अपमान केला तरी तू तुझी मर्यादा सोडली नाहीस. या घराच्या नातसुनेमध्ये जे गुण हवे आहेत, या घराची आदर्श नातसून जशी असावी असं मला पहिल्यापासून वाटत होतं ना, ते सगळे गुण तुझ्या अंगात होते. पण फक्त तू तन्वी नसल्यामुळे मी तुझा खूप खूप राग केला होता. पण आत्ता मला समजलंय की या घराची आदर्श सून होण्यासारखी फक्त एकमेव तूच आहेस, असं म्हणत पूर्णाजी आपल्या हातातून किल्ल्यांचा जुडगा काढते, तो सायलीच्या हातात सोपवते आणि आज मनापासून मी नातसून म्हणून तुझा स्वीकार केलाय, असं म्हणत तिच्या हातामध्ये किल्ल्यांचा जुडगा सोपवते. प्रतिमाच्या साक्षीने हे सगळं घडत असतं. आपल्या लेकीला या घरामध्ये मानाचं आदराचं स्थान देऊन नक्कीच प्रतिमाला आनंद होत असतो. इकडे प्रतापच्या डोळ्यातनं आनंदाश्रू वाहायला लागतात. अस्मिताचा चेहरा मात्र पडतो, कारण चाव्यांचा गुच्छा परत सायलीच्या हातात असतो. आणि पूर्णाजी म्हणते, या घरामध्ये जितक्या सक्षमतेने तू वावरू शकतेस ना, कोणतीही मुलगी या घरामध्ये नातसून म्हणून टिकूच शकली नसती. आता मात्र सायलीला खूप आनंद होतो. पूर्णाजींना मिठी मारून सायली रडायला लागते. घरामध्ये ज्या गोष्टीची वाट पाहत असतात आतुरतेने सगळे, ते सगळी गोष्ट घडलेली असते. अर्जुन खूप खुश असतो. मग अर्जुन सायली आपल्या रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यावरती अर्जुन काहीतरी बोलण्याचा सायलीला प्रयत्न करत असतो. सायली म्हणते, सर तुम्ही काहीच बोलू नका, मला माहिती आहे तुम्ही हेच म्हणणार आहात की कुठे तू या घरची खरी सून आहेस, अमकं तमकं हे ते, पण आज मला पूर्णाजीने दिलेला आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा वाटतो आणि या सगळ्यामध्ये मला तो क्षण जिंकायचा आहे, जगायचा आहे. यावरती अर्जुन म्हणतो, अहो मी काय म्हणतोय ते ऐका, तुम्हाला पूर्णाजीने हा आशीर्वाद दिल्यामुळे, नातसून केल्यामुळे मला सुद्धा आज खूप आनंद झालेला आहे, मला इतका आनंद झालाय. सायली म्हणते, आणि सर मला पण पूर्णाजीने डोक्यावरती हात ठेवला ना तेव्हा ती तुमची आजी नसून ती माझीच आजी असल्याचं मला फिलिंग आलं आणि मला जग जिंकल्याचं, मी जग जिंकले असं फिलिंग आलं आणि हे फिलिंग मला असंच राहू द्यायचं आहे. अर्जुन सायलीने फायनली पूर्णाजीचं मन जिंकलेलं असतं.